ले चला चालू ये.
चालू आहे, चला चालू या भाऊ. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, तू शेवट करतो ते, आता आपण आलेलो आहे मुंबई आग्रा महामार्गावरती, ज्या महामार्गासाठी प्रति किलोमीटर आपण साडेतीन रुपये देतो. शिरपूर ते धुळे या पन्नास किलोमीटर साठी, ज्या ठिकाणी आपण पन्नास किलोमीटर साठी दोनशे दहा रुपये इतका टोल भरतो, तरी इतका टोल भरून सुद्धा आपल्याला राष्ट्रीय महामार्ग सांगून कसे गल्ली बोळाचा रस्ता दिला जातो बघा. तर याचाच निषेध करण्यासाठी आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने इथं आलेलो आहे. आम्हाला प्रश्न पडलेला आहे की हे जे रस्ते आहेत, हा खरंच राष्ट्रीय महामार्ग आहे की हा कुठला गल्ली बोळाचा महामार्ग आहे? म्हणून आज आम्ही ठरवलं की आज आम्ही इथं सार्वजनिक पद्धतीने बसून आंघोळ करू आणि आज हा निषेध आहे आमचा की आज आम्ही इथं सगळेजण बसून सार्वजनिक पद्धतीने आंघोळ करणार आहेत. आणि उद्याच्याला जे एन एच I चे अधिकारी असतील, टोलचे अधिकारी असतील, जे आपल्या कार्यालयामध्ये बसून एसी मध्ये बसून आपली खुर्ची गरम करतात आणि त्यांच्यामुळे आमच्या इथला सर्वसामान्य माणूस आपला जीव गमावतो, त्यांना आमचं सांगणं आहे, आज जरी आम्ही इथं आंघोळ करत असलो, उद्या तुम्हाला इथं लोळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून यांचा आम्ही खंडन करतो, निषेध करतो. हे खड्डे रस्ते चालवण्याच्या लायकीचे नाही. या खड्ड्यांमध्ये बसून आपण फक्त आंघोळ करू शकतो आणि बैलगाडी चालवू शकतो. म्हणून याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सार्वजनिक पद्धतीने आंघोळीसाठी बसणार आहे.
विनय उभा. ओ विनय.
व्हिडिओ व्यवस्थित घ्यायचे, जवळ येऊ दे भाऊ, क्लोज. हे रस्ते गाडी चालवण्याच्या लायकीचे नाहीत. या रस्त्यावरती आपण फक्त आंघोळ करू शकतो. तरी आम्ही आवाहन करतो की आज जर का रस्त्याचं दुरुस्तीकरण लवकर झालं नाही, आज आम्ही इथं आंघोळ करतोय, उद्या इथं प्रत्येक एन एच I च्या अधिकाऱ्याला आणि टोलच्या अधिकाऱ्यांना याच डबक्याने आंघोळ करावी लागेल. आम्ही हे आवाहन करतो. राष्ट्रीय महामार्ग आपण ऐकला असेल, राष्ट्रीय महामार्गावरती आंघोळीचा आज आनंद आम्ही घेतलेला आहे आणि याचं पूर्ण श्रेय जातं निर्गस्त भ्रष्टाचारी एन एच I आणि टोलच्या अधिकाऱ्यांना. ही जी आज आमची अवस्था झालेली आहे ही फक्त आणि फक्त एन एच I आणि त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे झालेली आहे. आम्ही या रस्त्यासाठी एकच सांगू इच्छितो, या रस्त्यावरती आपण फक्त आंघोळ करू शकतो, दुसरं काही नाही. तू परत सुरू कर, स्टार्ट कर. हो, एक आता घ्या तो व्हिडिओ बाईट बनत झिरो पासून सुरू करा. घ्या.
चालू या. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे एन एच थ्री मुंबई आग्रा महामार्गावरती, ज्या महामार्गावरती प्रति किलोमीटर साडेतीन रुपये घेतले जातात, टोल आकारला जातो. शिरपूर ते धुळे या पन्नास किलोमीटर साठी ज्या महामार्गावरती दोनशे दहा रुपये आकारले जातात, त्या महामार्गाची अवस्था बघा. हा राष्ट्रीय महामार्ग नाही. या महामार्गावरती फक्त बैलगाड्या चालू शकतात आणि इथं फक्त आपण सार्वजनिक आंघोळाचा आनंद घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त हा रस्ता कुठल्याही कामाचा नाही. आज शिरपूर फर्स्टच्या वतीने आम्ही इथं सार्वजनिक आंघोळ करत आहोत आणि आव्हान करतो, जर का या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही तर इथं प्रत्येक एनएचएआयच्या अधिकाऱ्याला आणि टोलच्या अधिकाऱ्याला या खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही. या शेवट.
झालं झालं, ठीक आहे भाई.
फोटो काढून घे फक्त. तू चालू ठेवला.
चालू.
थांब थांब, ये लवकर. उभ्यात घे रे मग.
आला करा. किंवा थंब थंब किंवा थंब सक्सेसफुली डन. चला, बंद करा, करा लवकर. काय?
मित्रांनो, आता आपण होतो राष्ट्रीय महामार्ग एन एच थ्री मुंबई आग्रा महामार्गावरती. तुम्ही जर का परिस्थिती बघितली तर या महामार्गाची तुम्ही परिस्थिती बघा. निकृष्ट दर्जाचा रस्ता, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार आणि याच्यामुळे आज आम्हाला इथं सार्वजनिक आंघोळाचा आनंद घेता आला. यासाठी आम्ही सर्व एनएचएआयच्या अधिकाऱ्यांचे, टोलच्या अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो.